गोदरेज इंटरप्रायझेस ग्रुपने स्थानिक सरकार आणि एकात्मिक बाल विकास सेवा यांच्या सोबत सहयोगाने तांबाटी खालापूर येथे नवीन अपग्रेटेड अंगणवाडीचे उद्घाटन केले तांबाटी आणि आसपासच्या गावांमधील स्थानिक आदिवासी समुदायांसह सहा वर्षाखालील मुलांना सुरक्षित सर्वसमावेशक आणि सुसज्ज वातावरण प्रदान करण्यासाठी हे केंद्र उभारण्यात आले आहे या केंद्राचा दरवर्षी जवळपास पन्नास मुले तीस गरोदर महिला पन्नासहून अधिक स्तनपान करणाऱ्या माता आणि जवळपास शंभर कुटुंबांना फायदा होण्याची अपेक्षा आहे हा उपक्रम प्राथमिक शिक्षणाच्या संधी उत्तम पोषण आणि मातृत्व काळजी देऊन ग्रामीण समुदायांना सक्षम बनवण्याच्या सरकारच्या दृष्टिकोनाला पाठिंबा देतो उद्घाटन समारंभाचे नेतृत्व खालापूरचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी केले त्यांनी सरपंच अविनाश आमले यांनी स्थानिक मुलांसोबत रिबीन कापली आणि मुलांमध्ये उज्ज्वल भविष्य घडवण्याप्रति आशेचा किरण जागृत केला गोदरेज एंटरप्रायजेसच्या ग्रुपच्या सी एस आर अँड सस्टेनेबिलिटी रिपोर्टिंग प्रमुख अश्विनी देवदेशमुख यांनी तांबाटीचे सरपंच अविनाश आमले आणि मान्यवरांच्या उपस्थितीत फलकाचे अनावरण केले यावेळी खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार हे उपस्थित होते या उद्घाटनानंतर शाश्वततेला प्रोत्साहन देण्यासाठी वृक्षारोपण मोहीम देखील राबवली गेली या बाबत मत व्यक्त करत गोदरेज इंटरप्रायझेस ग्रुपच्या सी एस आरच्या प्रमुख अश्विनी देवदेशमुख म्हणाल्या गोदरेज इंटरप्राइजेस ग्रुपमध्ये आमचा असा विश्वास आहे की समुदायांची भरभराट होते तेव्हाच प्रगती होते या अंगणवाडीमधून सर्वसमावेशक विकासासाठी आमची कटिबद्धता दिसून येते ज्यामुळे तांबाटीमधील प्रत्येक मुलाला आणि आईला त्यांच्या पात्रतेनुसार काळजी व शिक्षण मिळेल याची खात्री मिळते अशा उपक्रमांच्या माध्यमातून गोदरेज एंटरप्रायझेस ग्रुपचा सर्वसमावेशक वाढ आणि शाश्वत विकासाला चालना देण्याचा मनसुबा आहे ज्याची सुरुवात भारताच्या ग्रामीण भागामधील मुलांच्या भविष्यामध्ये गुंतवणूक करण्यासह होत आहे आदर्श अंगणवाडी तांबाटी याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे हे आम्ही गोदरेजच्या सी एस उपक्रमा अंतर्गत हा प्रोजेक्ट साधारणतः दोन वर्षा आधी सुरू केला या प्रोजेक्ट प्रोजेक्टमध्ये एक विचार होता की या भागामध्ये अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन हा प्रकल्प आपण पुढे कसा घेऊ शकतो गोदरेज या भागामध्ये खूप सारे उपक्रम एज्युकेशन आणि स्किलिंग याच्यावरती करतच होते तर आमचा प्रया प्रयत्न आहे एज्युकेशन टू एम्प्लॉयमेंट याच्यामधले वेरियस इनिशिएटिव्ह आम्ही वेगवेगळे वेग इनिशिएटिव्ह कसे घेऊ शकतो तर हे करतानाच बेसिकली आपल्याला जाणवलं की एक पाया जो एज्युकेशनचा असतो तो असतो अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन अंगणवाडी या उपक्रमामधला तर याच्या बाबतीत आम्ही साधारणतः तीन तीन चार वर्षा आधी खूप सारं काम केलं होतं बाल विकास आणि महिला विकास ह्याच्यामध्ये तर ते त्याच्यावरून आम्हाला बऱ्याचशा गोष्टी जाणवल्या जा की ज्याच्याने एक वास्तू याची गरज होती जिथे आपण हे सगळे उपक्रम अजून चांगले घडवू शकतो तर हे विचार घेऊन आम्ही जेव्हा आयसीडीएस बरोबर चर्चा केली तर आम्हाला एक कळलं की तांबाटीमध्ये जी नवीन अंगणवाडी आहे ती शिफ्ट करतात आहे ते मर्ज करतात हे तीन चार ज्या अंगणवाडी आहेत ते एकत्र करायचा विचार होता कशाला की बाकी सगळ्या एकदम वेगवेगळ्या वेग वाढीमध्ये होत तर या संधीचा लाभ घेत आम्ही विचार केला की के आम्ही या उपक्रमात सहभागी होऊ शकू आणि आम्ही एक संकल्पना केली एक आदर्श अंगणवाडीची की ज्याच्यामध्ये सगळं सुसज्ज असेल आणि ज्याच्याने जे मॉडर्न प्ले स्कूल ही जी अना संकल्पना ही आम्ही अंगणवाडीत कशी आणू शकतो आणि त्याच्यामध्ये महिला आणि बाल विकास याच्या दोन्ही याचा आम्ही सहभाग कसा करू शकतो तर याचे आम्ही परमिशन घेतली आय सी डी एस करून इथन इथे अंगणवाडी बनवायची त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगला सहभाग हा ग्रामपंचायत कडनं मिळाला ही जा जागा जी आम्हाला मिळाली आहे ती बरीच मोक्याची जागा आहे जितनं की लोकांना येण्या जाण्याचा जे आहे ते फार सुविधा आहे आणि त्याच्यामध्ये मग आम्ही इनोबेल ही जी संस्था आहे ही खूप ठिकाणी खूप सारे असे बाल विकास आणि याचे प्रयोग करते जसं बाला प्रयोग हे वेगवेगळे प्रयोग ज्याने की आपण शिक्षणाचा स्तर कसा वाढवू शकू यांना आम्ही या भागा या प्रयोगात सहभागी सहभागी केला आणि याची संकल्पना सुरू केली तर काम सुरू केलं आम्ही वास्तू कशी असावी त्याची बरीचशी रूपरेषा आम्हाला ने दिलेली होती की कि किती रूम साईज असायला पाहिजे काय असायला पाहिजे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या आर्किटेक्ट सह कशी त्याचं व्हेंटिलेशन चांगलं असू शकेल ती कशी सुंदर दिसू शकेल ती कशी वेगळी दिसू शकेल ज्याने की मुलांना ते त्याच्या त्याला ते ते यायची ओढ असू शकेल आणि पालकांना असं वाटेल की आपण एक चांगल्या शाळेत मुलांना पाठवतो आहे तर ती आम्ही खूप सारे प्लॅनिंग केलं आणि वास्तू उभारली त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण बराच विचार केलेला आहे जसं की जे फर्निचर आहे ते कसं असावं कशाला की या वास्तूचा उपयोग आपण दोन तीन गोष्टी करता करतो आहे तर आपण फिक्स्ड फर्निचर नाही घेऊ शकत तर त्यामुळे आपण एक मॉड्युलर टाईप घेतलेला आहे ज्याच्याने मुलांना पण ते एक आ, सेफ फर्निचर राहील त्याला कोणे असे नाही आहेत गोल आकाराचे आहेत आणि जे व्यवस्थित आपण रिअरेंज -रे पण करू शकतो तर ते तशा प्रकारचं फर्निचर घेतल्या गेलं एक विचार केला गेला की समोर नक्की ना आपल्याला खेळण्याच्या व्यवस्था असायला पाहिजे तर एक सेफ आ, प्ले इक्विपमेंट ठेवल्या गेले आणि शेवटी एक, एक सस्टेनेबिलिटीचा विचार केला की जर आपण चांगल्या आहाराची गोष्ट करतोय तर हा आहार येईल कुठून तर म्हणून मग मागे परसबाग पण त्याचा पण व्यवस्था केली आहे असं म्हणता येईल की असं सगळं एकत्र जोडून आलं जी जागा आम्हाला मिळाली त्याच्यामध्ये हे सगळं आम्ही करू शकलो आणि आम्हाला सगळ्यांचा सहभागही याच्यात मिळाला तर आज ही वास्तू आम्ही ग्रामपंचायतीला दिलेली आहे आणि आम्हाला खूप सारे आश्वासन याच्याकडनं जितके ती चांगला प्रोजेक्ट आला आहे तर आम्हाला आयसीडीएस कडनं पण आश्वासन मिळालं की याचं आपण पुढे काम खूप चांगलं करू शकू या भागावरती आमचं लक्ष आहेच कशाला की इथे आम्ही हेल्थ आणि याचे पण प्रयोग जे पण उपक्रम चालवतो आहे त्याच्यामध्ये ही ची जी व्यवस्था आहे ती पण जोडल्या जाईल ज्याच्याने हा जो प्रोजेक्ट आहे हा वास्तूपासून एक आ, प्रोजेक्ट पर्यंत नक्कीच पुढे जाईल याची आम्हाला आशा आहे गोदरेज आणि इनोव्हल संस्थेचे धन्यवाद करतो कि आमच्या मागणी आमची पण मागणी होती कि नेहमी पारंपरिक जी अंगणवाड्या आहेत शासनाकडून जे असलेल्या अंगणवाड्या आहेत त्याचे एक मॉडेल ठरलेलं आहे पण मुलांना त्याचा आनंद मिळावा किंवा मुलांना त्याची हाऊस वाटावी मुलांनी शाळेमध्ये येण्याची ओढ लागावी ह्या पद्धतीचा त्याचा डिझाईन असावं त्या पद्धतीची त्याच्या आतमध्ये खेळणी असावी अत्याधुनिक त्याच्यात खेळणी आणि बाकी व्यवस्था असावी ह्या मागणीनुसार त्यांनी आम्हाला इमारत अंगणवाडी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद की लहान मुलं म्हणजे ही आपली प्रॉपर्टी आहे आणि ती व्यवस्थित घडव त्याची घडवणूक व्हायला पाहिजे त्या दृष्टीने तर सर्वांगीण त्याचा विकास कसा होईल ह्या हा समोर उद्दिष्ट ठेवून थे ह्या अंगणवाडीचं नियोजन केलेलं आहे अगदी त्यांच्या आहारापासून खेळण्यापासून अभ्यासापर्यंत सगळ्या पद्धतीचं त्याचं योग्य नियोजन केलेलं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्या पद्धतीचं बनवलेलं आहे आणि याच्यातून जी घडणारी मुलं आहेत ती नक्कीच चांगल्या चांगल्या पद्धतीचे भविष्याचे देशाचे चांगले नागरिक घडतील चांगले विद्यार्थी घडतील याबद्दल शंका नाही